तुम्ही आज रस्त्यावर आंदोलन करताय, काय कारण आहे?
या ठिकाणी 8-10 दिवसापूर्वी 2 JCB इथं होत्या. वास्तविक आता हा रोड जर राजपथनं केलेला आहे तो पण बोगसच केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये असणारा परवा दिवशी म्हणजे 8-10 दिवसापूर्वी 2 JCB आणून इथं इतके मोठे डबरे पाडले होते की ते डबरे आता मला वाटलं एक दोन दिवसांनी मुजवतेले, परंतु असं काही घटना घडलेली नाही. 2 दिवसापूर्वी इथं एक म्हातारे ह्या ठिकाणी येऊन पडलेले आहे. आता एक 8-10 गाड्या येऊन ह्या ठिकाणी पडलेल्या आहेत, तरीसुद्धा प्रशासनाला जाग आलेली नाही. आम्ही पेडोलीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, RS पाटीलला सांगितलं आणि आता नगरपंचायतच्या नगराध्यक्ष आमचे UT sir यांना पण सांगितलं की तुम्हाला एक चांगली संधी आहे, एक नवीन तुमच्या हस्ते एक पहिल्यांदा उद्घाटन होत्या चांगल्या पद्धतीने, एक लगेच तातडीनं या ठिकाणी पोलीसला आदेश देऊन या ठिकाणी रस्ता करा. परंतु त्यांनी पण दुर्लक्ष केलेल्यामुळं किंवा त्यांच्या थोड्याशा गडबडीमुळं ही काय त्यांच्या लक्षात आलं नाही. पण इतका मोठा गंभीर विषय आहे, या ठिकाणी एखादा अपघात होऊन या ठिकाणी मरू पण शकतंय, इतकी मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे. 8 दिवस झाले या ठिकाणी आटपाडीमध्ये AIR रोडला येणारे जवळजवळ 1000-1200 वाहनं आहेत या ठिकाणी ये जा करणारे, परंतु कुणाच्याही लक्षात आलेलं नाही. या ठिकाणी असणारा जो वर्ग आहे, शिवसाहेब असतील, PWD असतील, ह्या दोघांनी कार्यालयाचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं. आणि या ठिकाणी असणारा जो आज आम्ही त्यांचा सन्मान करतोय, कारण या ठिकाणी असणाऱ्या राजपथवाल्यांचा सुद्धा सन्मान आम्ही अनेक वेळा केले, परंतु ते निडर माणसं आहे, ती काही बी करा रिटून न्या, त्यांना इथले अधिकारी काही बोलू शकत नव्हते, सांगलीचे अधिकारी काही बोलू शकत नव्हते, कारण इतकी ती नालायक माणसं होती या ठिकाणी. आता सहज खड्डा खांदला तर आपल्या लक्षात येईल की राजपथवाल्यांनी किती काम केलेलं आहे. या ठिकाणी कमीत कमी 2 बोटं सुद्धा डांबरीकरण नाही, इतके बोगस काम केलेलं आहे. आणि त्या बोगस कामाच्या माध्यमातून ह्या पंचायत समितीनं आणि यानं नगरपंचायतनं आणि पेडून हा असा प्रकारचा भोंगळ कारभार करून लोकांना म्हणजे जगायचं का मारायचं हा मोत का कोवा ठेवून त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आज म्हटलं की या ठिकाणी दोन्ही PWDला एक फुल पुष्प घेऊन फुलं द्यायचं, त्याचा कलर वेगळा आहे, आणि नगरपंचायतला एक आणि PWD या दोघांना आम्ही आता हितनं झाल्यानंतर दोघांना असा सत्कार करणार आहे की चांगली गोष्ट झाली, तुम्ही एकच खड्डा पडलेला आहे, अजून एक 5-50 जर खडे पडले त्याशिवाय आटपाडीकरांना जाग येणार नाही. एक दोन 8-10 माणसं या ठिकाणी डबऱ्यांमध्ये घालून मिळली पाहिजे ती, तेव्हा आटपाडीकर जागे होते. ह्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो. या ठिकाणी आंदोलनाच्यासाठी आलेले आमचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत अरुण भाऊ वाघमारे आलेले आहेत या ठिकाणी, त्याबरोबर आमचे भाजपचे ज्येष्ठ नेते सुद्धा, भाजप सुद्धा आमचे RPI Bhajap नेते आहे ते भाजपवाले सुद्धा या ठिकाणी आले. ते आमचे जेडगे मिस्त्री आहेत, महिला गडे आहेत, सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आमचे प्राध्यापक मोठे सर आलेले आहेत. त्याच्यामुळं प्रशासनाचा, PWDचा आणि नगरपंचायतचा मी जाहीर निषेध करून आता जी हे गुलाबचे फुलं आहेत ते आम्ही दोन ऑफिसला देऊन त्यांचा सत्कार करणार आहे. आणि हे जर काम आजच झालं नाही तर उद्या सकाळी आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करणार आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही इथं आज इथं रस्त्यामध्ये जे खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये बरेच अपघात होतात. या अपघातामध्ये एक महिला एक जखमी झालेली आहे. परत आपले अध्यक्ष खरात सर हे पण काल परवा त्या खड्ड्यामधून पडलेले आहेत. तर प्रत्येकाने इथून जर जाताना जर या खड्ड्यामधून जर अपघात होत असतील तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
त्याच्यामुळं रांगोळी काढून त्यांचा
याच्यामुळं आम्ही इथं रांगोळी काढून आणि इथं फुलं ठेवून आम्ही त्यांचा सत्कार इथं करणार आहोत.
चांगलं काम करताय,
चांगलं काम करतात म्हणून आम्ही त्यांचा इथं सत्कार करणार आहोत ही फुलं देऊन. आणि त्यासाठी आम्ही इथं फुलांचे रोप आम्ही ठेवलेले आहेत. इथं रांगोळी काढलेली आहे भोवती आम्ही आणि या लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी आम्ही इथं रांगोळी काढलेली आहे.
रांगोळी काढले, लक्ष वेधून घेण्यासाठी
तरी प्रशासनानं, शिवसाहेबांनी, नगरपंचायतीनं, PWD खात्याने यांनी आमचं जर हे मागणी जर त्यांनी पुरी केली, तातडीनं पुरी केली नाही केली तर आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही इथं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तातडीने तातडीनं पूर्ण करा.